Beed मधील धनंजय देशमुख यांच्या आंदोलनावर भाजप आमदार Pravin Darekar यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात एकही आरोपी सुटणार नाही हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितलंय. त्या दृष्टीनं कारवाई देखील सुरू आहे. मात्र स्वतःच्या राजकारणासाठी किंवा आपल्या बोलत्या धन्याला खुश करण्यासाठी कुणीही या प्रकरणाचं राजकारण करता कामा नये असं दरेकर म्हणाले.
Santosh Deshmukh प्रकरणी एकही आरोपी सुटणार नाही हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब वारंवार सांगत आहेत. तशी कारवाई सुद्धा सुरू आहे, आणखी कारवाई कठोर या ठिकाणी होईल. परंतु माझी एक विनंती आहे की स्वतःच्या राजकारणासाठी किंवा आपल्या बोलावत्या धन्याला खुश करण्यासाठी या हत्येचं राजकारण कुणी करता कामा नये, होऊ नये.
Zee चोवीस तास.